नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय माणदेश न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. मित्रांनो, आजचा हा विषय आहे तो कोरेगाव तालुक्यातील आहे. नव्हे नव्हे कोरेगाव तालुका नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रामधील बळीराजा शेतकऱ्यांच्या जीवनाशी निगडीत हा व्हिडिओ आहे. तर महाराष्ट्र सरकारने जे दुधाचं अनुदान होतं ते पाच रुपयावरनं सात रुपयावरती कागदोपत्री जरी नेलं असलं तरी महाराष्ट्रातील सत्तर टक्के शेतकऱ्यांना दुधाचं अनुदान भेटत नाही. म्हणून हे जे बाजूला तुम्हाला जे शेतकरी दिसत आहेत ते स्वतःची व्यथा सांग सांगण्यासाठी त्यांनी आज आपल्या माणदेश न्यूज आवाज सर्वसामान्याचा या यूट्यूब चॅनलला कोरेगावमध्ये बोलवलेलं आहे. मित्रांनो, ह्या शेतकऱ्यांच्या व्यथा अशा आहेत की गेल्या एक वर्षापासून सरकारनं जे पाच रुपयाचं दुधाचं अनुदान चालू केलेलं आहे ते अनुदान बंद करून थेट दूध दर वाढवला तर शेतकऱ्याचा नक्कीच फायदा होऊ शकतो, किंवा सरकारने जर संबंधित शेतकऱ्याच्या थेट खात्यामध्ये जरी दूध अनुदान वर्ग केलं तरी सुद्धा बळीराजा सुखी होईल. परंतु गेल्या बऱ्याच दिवसापासून महाराष्ट्रातील सत्तर टक्के शेतकरी असे आहेत की त्यांना अजूनपर्यंत दूध अनुदानाचा पाच रुपयाचा एकही हप्ता मिळाला नाही. आता हे सरकार लाडकी बहीण योजना राबवतंय, किसान सन्मान निधीसारखी योजना राबवतंय, परंतु जो दूध उत्पादक शेतकरी आहे तो आपल्या अशा या पशुधनाला तुम्ही बघू शकत असाल, विकतचा चारा असेल, पशुधन असेल, त्यानंतर जनावरांचे डॉक्टर असतील, यांना हजारो रुपये खर्चून तो आपलं पशुधन जगवत आहे. आणि अशामध्ये महाराष्ट्र सरकारनं जे पाच रुपयाचं अनुदान जाहीर केलं होतं ते आतापर्यंत बऱ्याचशा शेतकऱ्यांना मिळालेलं नाही. आणि ही व्यथा शासन दरबारापर्यंत पोहोचवण्यासाठी आज कोरेगावमधील बळीराजाने, कोरेगावमधील शेतकऱ्यांनी आपल्या माणदेश न्यूज या युट्यूब चॅनलला त्यांच्या कोरेगावमध्ये बोलवलेलं आहे, कोरेगाव तालुक्यामध्ये. तसंच <clears throat> सोयाबीनचे सुद्धा भाव शासनाने पाडलेत. <clears throat> मित्रांनो, तुम्ही बघू शकत असाल गेल्या आठ दिवसापासून जे आपलं खाद्यतेल असतं त्या खाद्यतेलावरती इम्पोर्ट ड्युटी म्हणजेच आयात कर वाढवल्यामुळे चाळीस ते पंचेचाळीस रुपये दिवाळीच्या तोंडावरती खाद्यतेल वाढलेलं आहे. परंतु महाराष्ट्रातील शेतकऱ्यांच्या ज्या सोयाबीनपासून तेल बनतं, ज्या भुईमुगापासून तेल बनतं, त्या सोयाबीनचे दर अजूनपर्यंत गेल्या सात आठ वर्षापासूनच चार हजारावरतीच अडकलेले आहेत. सरकार हे दर कधी वाढवणार आहे? कोरेगावमधील जनता असे म्हणते की जर सरकारनं आमच्या मालाचे दर पाडले तर आम्ही येणाऱ्या विधानसभेत सरकार पाडू. तर व्हिडिओ जास्त न वाढवता जाणून घेऊया शेतकऱ्यांच्या भूमिका. धन्यवाद.
मी संतोष महादेव माळी, राहणार कोरेगाव, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा. शासनाने जे दुधाचे अनुदान जाहीर केले ते आज तागायत आम्हाला मिळालेले नाही.
व खाद्याचे दरसुद्धा कमी जे- खाद्याचे दर वाढलेले आहेत, परंतु कमी झालेले नाहीत. हे सरकार फक्त क मोठमोठ्या कंपनींना मोठं करत आहे व शेतकऱ्याला मातीत गाडत आहे. का कवडीमोल दराने दूध खरेदी करते आणि ते पुढं व्यापाऱ्यांना जास्त दराने विकते, परंतु शेतकऱ्याला कुठल्याही प्रकारचं अनुदान दिलं जात नाही. दूध संकलनवाल्यांना सांगितलं तर ते म्हणतात की आम्ही कागदपत्र वर दिल्यात. आज तागायत तीन वेळा शेतकऱ्याचा फार्मर I D दिलेला आहे, गायांचा बक्कल नंबर दिलेला आहे, तरीसुद्धा आम्हाला अनुदान मिळत नाही. नाही की सत्तर टक्के लोकांचंच अनुदानाचे फॉर्म पास होत्यात, तर असं होऊ नये. शेतकऱ्याला लवकरात लवकर दुधाचे अनुदान मिळावे व खाद्याचे दर शासनाने नियंत्रणात आणावे, हीच एक एक अपेक्षा आहे.
कमी व्हावं.
पशुसंवर्धन विभागाने या गोष्टीची दखल घ्यावी व जी काय आम्ही कागदपत्र दिल्यात त्या कागदपत्राची पूर्तता पशुसंवर्धन विभागाने करून ते दूध संघाकडे द्यावी. व आत्ता सध्या बिस्लरीचा दर वीस रुपये आहे आणि गायच्या दुधाचा दर अठ्ठावीस रुपये आहे. हा मेळ कुठं घालायचा? ह्या ह्या गोष्टीचा जर पशुसंवर्धन विभागाने दखल नाही घेतली तर आम्ही आमच्या जनावरांसह पशुसंवर्धन विभागाच्या दारात ही आंदोलन करू. तसेच दुधाचे जे अनुदान आहे ते इतरत्र न वळवता ते ज्या त्या पशुसंवर्धन विभागाकडे जमा करून गाईचे गाईच्या दुधाला दर द्यावा, एवढीच अपेक्षा आहे.
शेतकऱ्यांपर्यंत.